आणि माझं लहानपण म्हणजे मी आतंकवादी होतो माझ्या शाळेतला.
ओके, आतंकवादी.
<laughs> मी एक आतंकवादी होतो माझ्या शाळेतला.
<laughs>
म्हणजे तुम्ही इमॅजिन कराल ती गोष्ट मी करून मोकळा झालोय. <laughs> ते मॅम शिकवते, मी मागे बसलो आणि म्हटलं अच्छा है अच्छा है, सगळे आजूबाजूचे हसायला लागले. आणि मी माझ्याच धुंदीत बोललो, हा, माझ्याच धुंदीत लिहितो लिहितो बोललो अच्छा आहे अच्छा आहे, सगळे हसायला लागले.
हा,
मग मी तो बकरा की काही इव्हेंट असेल, हा काही इव्हेंट आहे, येस येस ऋषिकेश कुठे शोधा शोधा पाठव स्टेजवर.
काही झालं की मग ऋषी ऋषी ऋषिकेश आहे सम
आणि बरं पाठवणं असं नाही, शिक्षकांची कमेंट कर. आणि मी म्हणतो, अरे बाबा, दोन दोन वर्ष राहिले. म्हणजे मी घुसलो होतो ऍज अ actor म्हणून, पण मला आजही म्हणजे स्टँडअप कॉमेडी मी का करतोय, कारण की मला लोकांना, मी जसं बोललो, लोकांना भेटायला आवडतं आणि तो एक प्लॅटफॉर्म आहे जो मला, येस, मला लोकांमध्येच हवंय.
ऋषिकेश हा लोकांमध्येच हवाय. <laughs>
मी फक्त नेक्स्ट एक वर्षाचं लोड घेतो. हे जसं मी बारावीला होतो तर मी ठरवलं होतं इंजिनिअरिंगला जायचं पहिल्या वर्षाचं. इंजिनिअरिंगला गेलो, मी कधी विचार नाही केला इंजिनिअरिंग तर जॉब काय होईल. मी फक्त बघायचो सेकंड इयर पास कसं होईल, थर्ड इयर पास कसं होईल.
Welcome to Pankaj Ghadge show. चला मित्रांनो, आजच्या शोची सुरुवात करूयात. आज आपले गेस्ट आहेत accidental stand up comedian, electrical engineer, सोबतच पार्ट टाइम मध्ये रॅप करतायत आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. काय आहे नक्की Hrishikesh Patil यांची स्टोरी जाणून घेऊयात आजच्या आपल्या pankaj ghadge show मधनं. जाऊयात पुढे.
हॅलो गाईज, मी तुमचा Hrishikesh Patil आणि मी स्टँडअप कॉमेडियन आणि actor आहे. तुम्ही नक्कीच माझी व्हिडिओ बघितली असेल I think, आणि जर नसेल बघितली तर बघा. मी मुंबईमध्ये शोज करतो, पुण्यामध्ये शोज करतो आणि आज मी आलोय pankaj ghadge यांच्या शोवर. आम्ही एकमेकांशी डिस्कस करणार आहे भरपूर काही काही, त्यांच्याबद्दल मी थोडं जाणून घेणार आहे, ते माझ्याबद्दल थोडं जाणून घेणार आहे आणि बघूया आता कसा जातो हा आजचा interview.
So Hrishikesh, one point five million views, ठीक आहे. पहिला व्हिडिओ तुझा marathi स्टँडअप मधला आहे आणि आज तू फॅब्युलस काम करतोयस.
Yeah,
तर आज फर्स्ट ऑफ ऑल मी welcome करेल माझ्या शोवरती तुला.
thank you so much, thank you so much.
तर पहिला प्रश्न मी तुला विचारतोय, आजच्या आपल्या शोला आपण सुरुवात करतोय. काय नक्की ऋषिकेश पाटीलचं आयुष्य होतं लहानपणीचं, काय नक्की तुझी स्टोरी आहे, मला जाणून घ्यायला आवडेल. तिथपासून जिथपासून तू शाळेत होतास तिथपासून तर आज वन पॉईंट फाय मिलियन पर्यंतच्या प्रवासापर्यंत.
Actually one point five मिलियनच्या प्रवासापर्यंत हे ऍक्च्युली हे क्रेडिट जे वन पॉईंट फाईव्ह मिलियन तुम्ही म्हणता, हे क्रेडिट माझं नाही, हे ऑडियन्सचं आहे ज्यांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, तर हे क्रेडिट त्यांचं मी त्यांना देईल पूर्ण क्रेडिट. आणि राहिलं माझ्या आयुष्याबद्दल तर लहानपण, ऍक्च्युली मी जळगावचा आहे प्रॉपर, पण लहानपणापासून आम्ही शिरूर रांजणगाव म्हणून एक जागा आहे, कारण महागणपती तुम्हाला माहीत असेल, तर तिथे मी वाढलोय लहानपणापासून. आणि आई वडील माझे शिक्षक होते, दोघे रिटायर झाले. वडील इंग्लिश टीचर आणि आई मतिमंद मुलींच्या शाळेमध्ये जे मेंटली रिटायर्ड असतात त्यांच्या स्कूलमध्ये टीचर होती. आणि माझं लहानपण म्हणजे मी आतंकवादी होतो माझ्या शाळेतला.
ओके, आतंकवादी.
<laughs> मी एक आतंकवादी होतो माझ्या शाळेतला.
<laughs>
म्हणजे तुम्ही इमॅजिन कराल ती गोष्ट मी करून मोकळा झालोय. <laughs> इतका इतका मी मस्ती करू म्हणजे.
सुपर.
आणि लहानपणापासूनच बोलतो ना, एक ग्रुपचा मास्टर माइंड असतो जो सगळ्या काड्या करतो आणि ग्रुपला पण करायला लावतो, तो तो काइंड ऑफ मी होतो की यस आपल्याला आज हा कांड करायचा आणि तो आपण करायचा बस.
<laughs> ठरवून.
आणि ठरवून. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे की माझे वडील माझ्या शाळेत शिक्षक होते, <laughs> तरी सुद्धा तरी सुद्धा मी असा होतो. आणि म्हणजे मी इतका मास्टर माइंड होतो की you know back benchers असतात तर सगळे बॅक बेंचरला दोष देतात ना की काही झालं का बॅक बेंचरवर, तर ते मी थोडं ऑब्झर्व केलं आणि मी लक्षात ठेवलं की आपल्याला बॅक बेंचर नाही, कारण आपण करायचं पण आपण मध्ये बसायचं, मधल्या लाईन मधल्या लाईन मध्ये.
बरोबर बरोबर. मध्ये.
सो तेव्हापासूनच असे कलाकांडी करायची सवय होती आणि खूप खूप मस्तीखोर आणि ऍक्टिंग मध्ये खूप आवड असलेला, नाटकं वगैरे करायचो आणि अभ्यासात पण हुशार, असं काही नाही म्हणजे मी स्वतः बोलणार नाही, माझे पर्सेंटेज सांगतीलच तसे. सो बॅलन्स केलं होतं मी लाईक, म्हणजे लहानपणीच ठरवलं होतं की पाप पुण्य इथंच करून जायचं, <laughs> वर आपल्याला काही हिशोब ठेवायचं नाही, आपण इथंच सगळं बॅलन्स करून जायचं. सो असं कॅरेक्टर. आणि नंतर मग कॉलेजला गेलो, दहावी पर्यंत अकरावी बारावी सायन्स घेतलं, त्याच्यानंतर मग कॉलेजला गेलो, इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन मधून घेतलं. मग त्याच्यानंतर एमबीए. कारण की मला आज जरी मला कोणी म्हटलं की जा तुला सूट आहे, तुला कॉलेजमध्ये जाऊन शिक, तर मला खूप आवडेल.
ओके,
कारण की ती जी एनर्जी आहे ना कॉलेजची, ती एनर्जी मी कुठेच नाही मिळणार तुम्हाला जगात. आपण जे बोलतो ना स्कूल डेज, कॉलेज डेज, तर मी मी असा पर्सन आहे की तुम्ही मला वयाच्या साठाव्या सत्तराव्या वर्षीपर्यंत म्हटलं तू कॉलेजला जा, मी जाईल.
सुपर. का ते किडा कांडी करायची?
येस, मला ते मला ते किडे करायचे आणि मला ती एनर्जी पाहिजे किंवा राईट. मी आज पण जसं कॉलेजला शोला जातो, स्कूल्समध्ये स्कूल्समध्ये भेटायला जातो, माझे फ्रेंड्स असतील किंवा आमचं जे कॉलेजेसमध्ये शो होतात किंवा मीट अँड ग्रीट सेशन होतात, सो मला खूप आवडतं त्या क्राऊडमध्ये जो चिअरफुल क्राऊड आहे, आपण बोलतो युथ राईट काइंड ऑफ, तिथे गेले की वेगळीच एनर्जी भेटते. सो म्हणून मी म्हणजे लोक म्हणतात ना की बस आता माझं एज्युकेशन झालंय, मी ग्रॅज्युएशन झालं तर मला याच्या पुढे नाही शिकायचं, किती अभ्यास करणार, किती एक्झाम देणार.
बरोबर बरोबर.
म्हटलं उडत गेली एक्झाम, मला कॉलेज पाहिजे.
आता
<laughs> एक्झाम देत राहू, काय बॅक लागेल गेटी लागेल ना, देत राहू, पण मला कॉलेज पाहिजे.
देत राहा, कॉलेज पाहिजे.
सो
म्हणजे तुला पहिल्यापासूनच मित्रांसोबत त्या वातावरणाची सवय तुला आहे आणि आजही तुला असं वाटतं की यार मला परत तिथे जायचं आहे आणि परत त्या सगळे डेज जे माझ्या मेमरीज आहेत, ज्या वंडरफुल मेमरीज आहेत, त्या परत मला एकदा परत एक्सप्लोअर करायच्या आहेत.
yes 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 त्यामुळे मी कोणताच चान्स सोडत नाही. जरी म्हणजे कॉलेजला मला शो आला कॉलेजचा, मी काही करून मी ते करणारच. म्हणजे मला माझ्याकडे डेट नसेल, मी बिझी असेल तरी मी ते मॅनेज करणार. यस, मला कॉलेजला जायचं, मी जाणारच.
म्हणजे माणसांमधला एक ऋषिकेश असं आपण नक्की म्हणू शकेल.
येस, माणसां हा माणसांमधला एक म्हणजे मी माणसांमधलाच आहे. जर तुम्ही मला दोन दिवस एकटं ठेवलं मी वेडा होईल. मला माणसंच हवे. त्यामुळे मी एमबीए पण मार्केटिंग मधून केलं. एकच गोष्ट होती की मला माणसांमध्ये राहायचं.
माणसांमध्ये राहायचं.
मला ते ऑफिस वर्क द्याल तुम्ही डेस्कटॉप नाही जमणार. मला माणसांमध्ये बसायला आवडतं, माणसांशी गप्पा मारायला आवडतं, माणसांमध्ये फिरायला आवडतं, बस. कारण की मला वाटतं तेच आहे की जे शेवटपर्यंत आहे, आठवणी तिथून मिळणार आहेत मला. ते ठीक आहे, मी सोशल मीडियावर काम करतोय, हे करतोय, मी डेस्कटॉप समोर, मी युट्यूबवर काम करतोय, सगळं करतोय, पण I don't think so की ते जे आहे ते लाईफ टाईम मला मेमरीज राहील. जी आज आपण भेटलोय, आज मला आयुष्यावर लक्षात राहील मी pankaj सोबत होतो आणि मी त्या दिवशी एवढी एवढी मजा केलेली.
Agree, agree, agree. Okay, agree, agree.
सोबत माणसांमधला Hrishikesh, you can say.
तो माणसांमधला, माणसांमध्ये मिक्स होणारा ऋषिकेश आहे.
Yes yes yes
पण ऋषिकेश, कुठेतरी रांजणगाव सारख्या तू एरियामध्ये तुझं सगळं बालपण, जुन्नर तालुक्यामध्ये तू सगळं ते स्पेंड केलंस, शाळेच्या मेमरी तिथनं आहेत, तिथून इंजिनिअरिंग वगैरे हे करता करता तू मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलास.
yes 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 yeah.
पुण्याचं कुठेतरी जसं आपण मगाशी भेटून बसून बोललो त्यात कळलं की पुण्यामध्ये कुठेतरी तुला असं वाटलं की आता पुणे नको, आता मला मुंबईच हवी आहे.
right yes.
आणि ते ड्रीम, स्वप्न, प्रत्येक जण एक असं असतो की यार मुंबई में जाने का तो कुछ साथ में लेके जाते हैं, एक ड्रीम डिझायर गोल्स असतात की यार एक दिन मैं यहाँ पे कुछ बनूंगा लाईक दिस.
right right.
तर तुझ्या स्टोरीमध्ये असा कोणता दिवस होता किंवा असं काय होतं की जेणे तुला मुंबई मुंबईने तुला अट्रॅक्ट केलं?
ऍक्च्युली पहिली गोष्ट, आता आपण हे जे क्वेश्चन आहे हा काइंड ऑफ फिलॉसॉफिकल आन्सर राहील.
हम्म हा.
तर शाहरुख खानचं एक वाक्य ते मी आधी सांगेल की शाहरुख खान म्हटलाय की आधी तुम्ही नाव नाव कमवा, मग तुम्ही पैसे कमवा आणि मग फिलॉसॉफर व्हा. तर तर पण आता ठीक आहे, आपला इंटरव्ह्यू आहे, सो मला असं वाटतं की ते फिलॉसॉफिकल आन्सर देणं अजून मी त्या मुकामला नाही, पण पण तरी पण जे आपण बोलतो ती स्पार्क, ठिणगी कुठे पडली की आपल्याला हे करायचंय.
नाहीये. हा हा हा.
तर मी लहानपणापासून नाटकं करायचो. मी वयाच्या पाचव्या वर्षी स्टेजवर चढलो होतो ऍज अ डान्सर म्हणून, आणि मी रेडी नव्हतो. म्हणजे मला कृष्ण बनवलेलं अजून अजून पण आठवतं, मी बालवाडीत होतो.
ते पण ऍक्सिडेंटल होतं.
हा, ते माझ्या आईमुळे मला कृष्ण बनवलेलं.
<laughs>
आणि you know कृष्णाचं काही नाही, ते फक्त ते एक उपरणं एक काइंड ऑफ असतं आणि बाकी पूर्ण ओपन, खाली धोती.
हा.
तर मी लाजायचो कारण की माझ्यासोबत एक मुलगी पार्टनर होती. तर मी मी पूर्ण रेडी आहे वगैरे आणि मी स्टेजवर जायला तयारच नाहीये. आणि मी म्हणते मी कपडे नाही घातले, मी कसं जाणार, असं तसं. मग माझा परफॉर्मन्स येईपर्यंत माझ्या आईने असा पदर टाकून मला बसून ठेवला. असं मी असं बसलोय कुशीत, कारण की मला जायचंय स्टेजवर. मग मी तो परफॉर्मन्स दिला, पहिलाच परफॉर्मन्स, समथिंग दोनशे तीनशे कॉम्पिटिटर असतील आणि माझा first rank.
Super.
So that was my spark. आईने मला कॉन्फिडन्स दिला, yes you can do that. म्हणजे आईने मला जबरदस्ती हे केलं, तू जा, तुझ्यात आहे तर जा, आणि मी तयार नव्हतो. मग तेव्हापासून जे स्टेज पकडलं ते सुटलंच नाही. मध्ये काही टाइम सुटलं होतं, पण त्यात पण मी असं नाही की मी मग नाटकांमध्ये गेलो, आमचे जे आंतरशालेय होते, मग बालगंधर्व असतील, भरतनाट्यम असतील, या ठिकाणी आमच्या स्पर्धा व्हायच्या. तर बेस्ट actor चे अवॉर्ड्स कंटिन्यू दरवर्षी मारत गेलो. शाळेमध्ये नाव झालं एक टुकार पोरगा अँड एक ब्रिलियंट पोरगा, <laughs> मी जसं बोललो बॅलन्स, टुकार इन the sense की खूप मस्ती करू, खूप.
बॅलन्स.
म्हणजे मला असा दिवस आठवत नाही ज्या दिवशी मी मार खाल्ला नाही.
मी प्रत्येक दिवशी मार खाल्लाय. आणि काही काही शिक्षक असे होते की ते दिसले की मी स्वतःच पुढे जाऊन अंगठे धरायचो. मला माहित होतं मला पनिशमेंट होणार. मला असा दिवसच आठवत नाही की मी मार खाल्ला नाही. मी असा स्टुडंट होतो. नंतर मग आलो, दहावी अकरावी झाली, मग माझं स्टेज सुटलं, नाटक सुटलं, कारण की इंजिनिअरिंग मध्ये पडलो. मग इंजिनिअरिंगला आलो आणि आमचे एक सर होते, तर सर म्हटले अरे तू असं बडबड करतो एवढा, तर मग जा ना स्टेजवर कर ना, माईक घे. मी म्हटलं नाही, अँकरिंग माझं फील्ड नाहीये, तुम्ही मला नाटकात उतरवा मी करतो, तुम्ही म्हणाल ते मी करतो, पण अँकरिंग. ते म्हटले नाही तुला करायचंच आहे. सडनली आदल्या रात्री आम्ही बसलोय, I don't know कशा या गोष्टी होत गेल्या, माझा कॉन्फिडन्स कसा वाढला मी हे सांगतो.
ओके.
आदल्या रात्री बसलोय, उद्या सकाळी गॅदरिंग आहे आणि मला म्हटलं की असंच एक ऍक्ट तू करू शकशील का? म्हटलं हा ठीक आहे, आता तुम्ही म्हणते तर करतो. म्हटलं तुलाच लिहायचंय सगळं.
ओके.
सो तो रिपोर्टरचा एक ऍक्ट होता की क्राऊड मध्ये जाऊन नाही का आम्ही आलोय, जय हिंद कॉलेजचं नाव होतं माझं, तर स्टार जय हिंद मधून आलोय काइंड ऑफ, आणि करायचंय. तर मी म्हटलं आता ठीक आहे, पंधरा मिनिटं बसलो, ठराविक प्रश्न काढले. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सहा हजारचा क्राऊड आणि मला सोडलंय असं मोकळं, जा तू क्राऊड मध्ये घुस, काय करायचंय. फर्स्ट टाइम मी अँकरिंग करतोय, माझ्या हातात माईक दिलाय, मला घुस <laughs> सहा हजारच्या क्राऊड मध्ये. आणि कॉलेजचा क्राऊड तुम्हाला तर माहिती, इंजिनिअरिंगला आता जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना कळेल की डिपार्टमेंटल जोश खूप असतो.
बरोबर बरोबर हे डिपार्टमेंट ते डिपार्टमेंट.
हा हे डिपार्टमेंट ते डिपार्टमेंट. आणि मी जसं घुसलो, आता इलेक्ट्रॉनिक्सचा पोरगा घुसतोय, मेकॅनिकल, सिव्हिल, कॉम्प्युटर, धड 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 आवाज येत आहेत. म्हटलं डोळे बंद केला तर जे होईल ते होईल, पाण्यात उडी मारली, पोहायचंय आपल्याला. घुसलो, दहा मिनिटामध्ये अख्खा क्राऊड माझा होता.
सुपर.
आणि मग ते त्या दिवशी मला कॉन्फिडन्स आला. मग माझं नाटकाचं थोडस बिहाइंड म्हणजे सुटलं. चार वर्ष मग मी anchor म्हणून गाजवलं. म्हणजे जुन्नर कॉलेजमध्ये होतो, तर जुन्नर कॉलेज, जय हिंद कॉलेज आमचं इंजिनिअरिंग, जिथून मी इंजिनिअरिंग केलं, तर त्या कॉलेजमध्ये मी चार वर्ष गाजवले. छोटं कॉलेज आहे, छोट्या गावचं, तर ते कॉलेज चार वर्ष कंटिन्यू गाजवलं. म्हणजे तिथे जर मी कोणाला बोललो असतो जाऊन की मला ऍक्टिंग करायचं, तू राहू दे, तू anchor बन, <laughs> तू anchor बन, कोणी माझ्यावर विश्वासच ठेवायचा नव्हता.
तो anchor
अरे मी actor आहे बाबा, मला ऍक्टिंग करायची होती. मग ते सगळं झालं. मग एमबीए ची एंट्रन्स दिली आणि एमबीए ची एंट्रन्स दिली. जसं तुम्ही म्हटलं की पुणे का नको, मुंबईत का, असं माझं काही नव्हतं की पुणे का, पुणे नको, पण मी म्हटलं की ठीक आहे आता मी पुण्यात ट्राय करतोय, पण मुंबईत मला थोडं एक्सपोजर कुठेतरी जास्त भेटेल. असं नाही की पुण्यात नाही, पण मी म्हटलं ठीक आहे आता पुण्यात राहिलो ना मी चार वर्ष पुण्यामध्ये आहे, तर आता ही नवीन सिटी ट्राय करू, कारण की मला असं नवीन ठिकाणी हा नवीन लोकांना भेटलेलं आवडतं.
एक्सप्लोअर करायला आवडतं.
तर मग मी ठरवलं, मग सीईटी मध्ये मी बोलतो आपण शाळा केली, तर मी काय केलं, मुंबईचेच कॉलेज जास्त टाकले <laughs> मुद्दाम.
हम्म
म्हटलं कोणते लागू दे, मुंबईचंच लागू दे, पण पुण्याचे एक चार पाच टॉपचे कॉलेज टाकले. मला मुंबईत भेटलं, मुंबईत आलो आणि मी नाना पाटेकरची मिमिक्री, म्हणजे जसं मी आपण डिस्कस करतो, एक दिवस मी क्लासमध्ये बसलो होतो की मी स्टँडअप कॉमेडीकडे कसं आलो आता हे सांगतो.
क्लासमध्ये बसलो होतो आणि आमची मॅम शिकवत होती आणि मॅम शिकवत होती जो फायनान्सचा सब्जेक्ट होता, जो एमबीएचा एक आहे, आणि तो मला काही समजत नव्हता, कारण की माझं मी फार वीक आहे अकाउंट्स आणि फायनान्समध्ये फार वीक आहे, ते मला समजत नव्हतं. आणि मी ते मॅम शिकवते, मी मागे बसलो आणि म्हटलं अच्छा है अच्छा है, आणि सगळे आजूबाजूचे हसायला लागले. आणि मी माझ्याच धुंदीत बोललो, हा, माझ्याच धुंदीत लिहितो लिहितो बोललो अच्छा आहे अच्छा आहे, सगळे हसायला लागले.
हा,
मग जसं रिसेस झाली, इंटरव्ह्यू झालं, सगळे माझ्या मागे, नाही तू मिमिक्री करून दाखव, तू मिमिक्री. अरे म्हटलं मला नाही येत, नाही तू आवाज काढलाच होता. मग मी तो बकरा की काही इव्हेंट असेल, हा काही इव्हेंट आहे, येस येस ऋषिकेश कुठे शोधा शोधा पाठव स्टेजवर.
काही झालं की मग ऋषी ऋषी ऋषिकेश आहे सम
आणि बरं पाठवणं असं नाही, शिक्षकांची कमेंट कर. आणि मी म्हणतो, अरे बाबा, दोन दोन वर्ष राहिले. मग असंच होतं. तर मग कॅफे मराठीचे जे ओनर आहेत निखिल रायबोले, ते असेच एक इव्हेंटला आले, मी असंच स्टेजवर करत होतो. तर झालं, मग ते नंतर मला भेटले, अरे म्हटले तू ऑडिशन वगैरे देशील का? म्हटलं येस सर. आता आतला actor जागा झाला होता, ती खास खास जात नाही, तो आतला किडा वळवळत होता.
आतला actor जागा झाला की चला आता.
आणि मला वाटलं ऑडिशन, म्हटलं येस सर सांगा तुम्ही कधी. मग ते म्हटले ये परवा वगैरे ये. ऑडिशन दिली, मग वेब सिरीज केली पहिली एक लुख्खे लांडगे म्हणून. त्याच्यानंतर त्यांना काम आवडलं, मग त्यांनी पर-, पुढच्या दोन वेब सिरीजचा पण कॉन्ट्रॅक्ट केला. मग उफ मेरी आदामध्ये, अं, केलं, त्याच्यामधलं माझं पोपट नावाचं कॅरेक्टर होतं, गावाकडचा शहरात जातो, आणि ते कॅरेक्टर भरपूर लोकांना आवडलं.
ओके,
मग त्याच्यानंतर फाउंडर्स म्हणून की marathi लोकांची, अं, जी बिझनेस करण्याची न करण्याची प्रवृत्ती आहे, तर तिला मोटिवेट करण्यासाठी फाउंडर्स नावाची सिरीज काढली आम्ही, की marathi लोकांनी बिझनेसमध्ये का पडावं, जे आज तुम्ही हे चॅनल सुरू केले, असे कमी लोक ट्राय करतात मराठीमध्ये. सो मी म्हटलं ही वेब सिरीज आपल्याला करायचीच आहे, कारण की आपण marathi, आपल्याला माहिती काय प्रॉब्लेम होतोय, marathi लोक कुठेतरी लॅग करतायत या गोष्टीमध्ये.
बरोबर बरोबर.
सो ती वेब सिरीज केली आम्ही आणि अचिव्हमेंट ही होती की मला चार पाच लोकांचे कॉल आले, मेसेज आले, सर तुमची वेब सिरीज पाहिली ना, आम्ही बिझनेस सुरू केला.
सुपर सुपर.
म्हटलं गेलं उडत, किती व्ह्यूज आले काही घेणं नाही, काही घेणं नाही.
काय घेणं देणं नाही, इम्पॅक्ट पडतोय.
इम्पॅक्ट चार पाच लोकांनी आज बिझनेस सुरू केलाय, म्हटलं तुमची वेब सिरीज बघून सुरू केलं, that's okay, काय पाहिजे मला.
काय पाहिजे अजून?
मग मी असं सुरू केलं. मग एक दिवस आम्ही असंच बसलो होतो आणि स्टँडअप कॉमेडीचं वारं खूप वाहत होतं तेव्हा, आणि सर म्हटले तू अँकरिंग करतोस ना? म्हटलं हा. तो म्हटले तू स्टँडअप करायचं आहे.
स्टँडअप ट्राय का नाही करत?
हा. मग मी म्हटलं नाही, तो माझा जॉनर नाही, कारण की फरक आहे ना, अँकरिंग मध्ये मी जे बोलणार आहे ते क्राऊड ऐकून घेणार आहे, स्टँडअप कॉमेडीमध्ये त्यांना ऐकून मला त्यांच्याकडून लाफ्टर घ्यायचं आहे, सो मला त्यांना एंगेज करून घ्यायचं.
बरोबर, अंडरस्टँड.
मी म्हटलं मी नाही मी नाही. तर म्हटले बघ तुला करायचंय का नाही बघ, मी ऑपॉर्च्युनिटी देतो. मग मी विचार केला, म्हटलं अरे का नाही, जर वेळ येते, संधी येते, राईट राईट.
ऑपॉर्च्युनिटी तर ग्रॅब करत गेलं पाहिजेस.
तर मग मी केलं आणि त्याच्यानंतर ती व्हिडिओ आली आणि ती व्हायरल झाली. ऍक्च्युली ऑडियन्स सगळे, तर मला
तर पहिल्या चोवीस तासाचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे वाटलेलं की तो जो व्हिडिओ आहे जो मिडल क्लास पीपल वरती तू महाराष्ट्रीयन मिडल क्लास पीपल फॅमिलीवरती तू बनवलेला आहेस, कॅफे मराठीचा तो व्हिडिओ आहे, तो असं वाटलेलं बनवताना गट फिलिंग होतं परफॉर्म करताना की हा जाईल वन पॉईंट फाय मिलियनला, एवढे व्ह्यूजला वगैरे, असं काय होतं?
फॅमिलीवर, राईट. हम्म. नाही, ऍक्च्युली तसं मला काही वाटलं नव्हतं की चला चॅनल मोठं होतं, तर माझा असा एक अंदाज होता की चार पाच लाख व्ह्यूज पर्यंत जाईल, तेवढा मला एक अंदाज होता. पाच लाख पण माझ्या डोक्यावरून पाणी होतं की पाच लाख पर्यंत जाईल. आणि मी गेलो, व्हिडिओ टाकली वगैरे, मी व्हिडिओ टाकली, स्वतः पाहिली की आली आहे का नाही, प्रॉपर एडिटिंग वगैरे करून मी सगळं पाहिलं वगैरे, मग शेअर केली फ्रेंडला वगैरे, आणि मी झोपलो. आणि सकाळी उठून बघतोय तर सोशल मीडियावर धडाधड मेसेज येत आहेत, एफ बी वर मेसेज येत आहेत, मला व्हॉट्सअपवर मेसेज येतात, भाई तुझी व्हिडिओ पाहिली, सुपर, हे ते ते. व्ह्यूज बघतोय खटाखट वाढतच चाललेत वाढतच चाललेत. एक समथिंग पंधरा पंधरा दिवसात सात आठ लाखला व्हिडिओ गेली.
सुपर.
आणि मी तरी माझ्यासोबत जे परफॉर्म करतात त्यांना मी तरी म्हणते बस आता स्टॉप होईल, ही स्टॉप होईल, ते आजपर्यंत पुढे जाते.
हम्म हम्म
आज ते दीड मिलियन व्ह्यूजला गेली,
म्हणजे ती फॉर शुअर आता दोनला जाणारच आहे. <laughs> बट हा
जाईलच ऑब्व्हियसली. पण एवढं फास्ट गोष्टी झाल्या की मला लिटरली मला एक्सपेक्टेड नव्हतं, खरंच एक्सपेक्टेड नव्हतं की वन मिलियनला जाईल. आणि marathi स्टँडअप कॉमेडियन आणि इव्हन बऱ्याचशा हिंदी लोकांनी पण ती पाहिली. मला हिंदी लोकांनी पण भरपूर सोशल मीडियावर मेसेज, ज्यांना थोडंफार marathi कळतं आणि आपण हिंदीमध्ये आधीपासूनच चालू आहे, तो बोले हिंदी का लेवल काय है, बहुत अच्छा है, अभी marathi का और बढ़ेगा, ऐसा वैसा.
बरोबर.
सो I am happy. आणि क्राऊडमुळे झालं.